नमस्कार मित्रांनो, अ, राज्य निवडणूक आयोगाने काय सांगितलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित नगरपरिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आणि ही आचारसंहिता जरी नगरपरिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात जरी लागू असेल तरी अन्य ठिकाणी देखील काही कार्यक्रम किंवा काही निर्णय झाले आणि ते नगरपरिषद नगरपंचायतीच्या मतदारांवर परिणाम करत असतील तर त्याला सुद्धा आचारसंहिता त्याला लागू होईल. मात्र नैसर्गिक आपत्तीबाबत काही उपाययोजना किंवा मदत द्यायची असेल त्याला आचारसंहितेची आडकाठी राहणार नाही. आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्था संदर्भात आजच राज्य निवडणूक आयोगाने दोन आदेश जारी केलेले आहेत. आता मी नगरपरिषद नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
सर्वांना नमस्कार. आरंभ यशाचा या चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. उद्यापासून नाशिक येथे प्रशिक्षणार्थ्यांचा जो कुंभमेळा होणार आहे, तर त्या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जे शेतीतील कामे पडलेली होतात ती बी तशीच पेंडिंग कामे पटकन आटपून जाण्यासाठी शेतामध्ये मी आता सध्या काम करतो आहे आणि आज आचारसंहिता लागू झालेली आहे. तर प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला असेल की आंदोलनासा आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी यायचं की नाही. तर मित्रांनो, नगरपरिषद आणि नगरपंचायत या दोनच ठिकाणी ही आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे कोणीही <clears throat> tension न घेता आपल्याला या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, मोठ्या संख्येत आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. त्यामुळे कोणतीही काळजी करू नका आणि लवकरच तुकाराम बाबा महाराज यांची पत्रकार परिषद होईल आणि त्यामध्ये सर्व काही निश्चित होऊन जाईल. धन्यवाद.